नमस्कार मित्रांनो, Ration card E K Y C करणं ही बंधनकारक आहे. तुम्ही जर आपली ई के वाय सी केली नसेल तर लवकरात लवकर आपली ई के वाय सी करून घ्या. एकतीस मार्चपूर्वी के वाय सी करणं हे बंधनकारक आहे. जर तुम्ही के वाय सी जर केली नाही तर तुमचं रेशन त्या ठिकाणी बंद केलं जाणार आहे. त्यासाठी के वाय सी करणं गरजेचं आहे. तर के वाय सी आपल्याला दोन प्रकारे करता येते. एक तर आपले जो रेशन दुकानदार आहे त्याच्याकडे जाऊन आपल्याला के वाय सी करायची आहे, अन्यथा आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरती मेरा के वाय सी ॲप हे डाउनलोड करून आपण त्यावरती आपली के वाय सी करू शकता. आपल्या कुटुंबातील व्यक्तींची के वाय सी आपण मोबाईलवरती करू शकता. हे ॲप प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. हे ॲपच्या माध्यमातून घरबसल्या आपल्याला के वाय सी करता येते. अन्यथा आपल्याला जो रेशन दुकानदार आहे त्याच्याकडे जाऊन आपल्याला के वाय सी करणं बंधनकारक आहेत. त्यामुळं जे काही लाभार्थी आहेत, जे काही रेशन कार्डधारक आहेत, ज्यांनी अजूनही के वाय सी केलेली नसेल त्यांनी एकतीस मार्चच्या अगोदर आपली के वाय सी करून घ्या. आता लहान मुलं आहेत त्यांची के वाय सी होत नाही, पण ज्या मुलांची लहानपणीच आधार कार्ड त्या ठिकाणी काढलेलं आहे आणि जर ते आता पाच सहा वर्षाच्या वरती त्यांचं वय असेल तर ते आधार कार्ड त्या ठिकाणी आपण अपडेट करून घ्या. आधार कार्ड सेंटरला जाऊन त्या ठिकाणी आपलं आधार त्या ठिकाणी अपडेट केल्यानंतर आपली के वाय सी आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. कारण हा त्याच्या ठिकाणी हाताचे ठसे हे व्यवस्थितरित्या येतील आणि आपली के वाय सी त्या ठिकाणी होऊ शकते. आणि ज्या लाभार्थ्यांचं म्हणजे हाताचे ठसे वठत नाही आहेत, म्हणजे शेतकरी असतील ज्यांचे हाताचे रेषा गेलेल्या आहेत पूर्णपणे, त्यांनी जे काही डोळ्याचे स्कॅननी त्या ठिकाणी आपली के वाय सी आपल्याला करता येऊ शकते. त्यासाठी आपण आपल्या मोबाईलवरती किंवा जो काही रेशनधारक दुकानदार आहे त्याच्याकडे जाऊन त्या ठिकाणी आपली के वाय सी करायची आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.